सामाजिक कार्यकर्त्या Anjali damania यांनी आता केंद्रीय मंत्री nitingadkari यांच्या विरोधात आघाडी उघडली आहे. गडकरी यांच्या विरोधात दमानिया यांनी पहिल्यांदाच असे आरोप केलेत असं नाही. दोन हजार बारा मध्येही Anjali damania यांनी गडकरींवर आरोप केले होते, ज्यामुळे गडकरींना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षपद सोडावे लागले होते. आता पुन्हा एकदा गडकरींच्या मागे दमानिया लागल्याचं दिसतंय. त्यामुळे गडकरी अडचणीत येतील असं देखील बोललं जातंय. दमानिया यांनी केलेल्या आरोपांवर पुढच्या काही दिवसात चौकशी समिती देखील नियुक्त होईल अशा प्रकारचे इनपुट मिळतात. गडकरींवर होणारे आरोप जाणून बुजून आहेत का? गडकरी पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये असल्याने त्यांच्यावर आरोप होत आहेत असा काही आहे का? गडकरींच्या बदनामी मागे देवेंद्र फडणवीस काही रोल निभावतायत का? संपूर्ण प्रकरणाची आपण या व्हिडिओत उत्तर शोधूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Nitin gadkari हे भाजपचे पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार आहेत. विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केल्यानं ते त्या पदावरून सेवानिवृत्त होतील असं सांगितलं जात आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाही त्यांच्यावर तसा दबाव आहे असंही बोललं जात आहे. मोदी रिटायर्ड झाल्यानंतर त्यांच्या जागी कोण हा प्रश्न विचारला जातो. त्यात संघाकडून पहिली पसंती nitingadkari यांना असल्याचं समजतं. त्यानंतर केंद्रीय मंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची नावं आहेत. गडकरी पंतप्रधान होऊ नयेत म्हणून गडकरी विरोधातील लॉबी सक्रिय झाली आहे. त्यांची बदनामी झाली तर आपोआप ते पंतप्रधान पदाच्या शर्यतीतून बाहेर पडतील. त्यामुळे Anjali damania यांना गडकरी विरोधातील कागद पुरवून त्यांच्या विरोधात मीडिया ट्रायल घेण्याचा प्रकार सुरू करतायत असा आरोप केला जातोय. दमानिया यांनी दोन हजार बारा मध्ये nitin gadkari यांचा पूर्ती घोटाळा बाहेर काढला होता. त्यावेळी गडकरी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. त्याच काळात अण्णा हजारे यांचं आंदोलन उभं राहिलं. बाबा रामदेव सारखे अनेक जण काँग्रेस विरोधात रस्त्यावर उतरले. गडकरींना राष्ट्रीय अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर नरेंद्र मोदींचं गुजरात मॉडेल संपूर्ण देशभर दाखवण्यात आलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीपूर्वी देशात नरेंद्र मोदींचं वातावरण तयार झालं. भाजपनं गोव्याच्या अधिवेशनात पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून नरेंद्र मोदींची घोषणा केली. परिणामी नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक अलगद खिशात घातली. त्यांच्या मंत्रिमंडळात गडकरींना केंद्रीय दळणवळण मंत्री हे खातं मिळालं. त्यानंतर गडकरी यांनी रस्ते विकासाचे जाळे विणत देशाचा चेहरा मोहराच बदलून टाकला. मोदी सरकारच्या कार्यकाळातील जो काही विकास दिसतोय तो nitin gadkari यांच्या खात्यातून झालाय. पण आता हाच चेहरा घेऊन आर एस एस दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीची तयारी करताना दिसतोय. त्यामुळे गडकरींवर आरोप करण्यासाठी महाराष्ट्रातूनच आणि खास करून नागपूरमधूनच सोय करण्यात आली आहे असा आरोप होतोय. Anjali damania यांनी काल पत्रकार परिषदेत अनेक गंभीर मुद्दे उपस्थित केलेत. त्या म्हणाल्यात, nitin gadkari यांनी जनतेवर टोल थोपवलाय. नागरिक आधीच road tax, sales tax, G S T असे सर्व कर भरत असताना टोल का लादला जातोय? टोलमधून मिळालेला पैसा आयडियल नावाच्या कंपनीत गेला आणि तिथून तो nitin gadkari यांच्या दोन्ही मुलांच्या कंपन्यांमध्ये हस्तांतरित करण्यात आला. गडकरींच्या इथेनॉलमधील कंपन्यांच्या जाळ्यावर त्यांनी बोट ठेवले. दमानिया यांनी असा दावा केलाय की इथेनॉल आणि रस्ते क्षेत्रात गडकरींशी संबंधित असंख्य कंपन्यात त्या म्हणाल्या की मोठ्या घोटाळ्याचा संशय असून त्यांच्याकडे अशा एकशे अठ्ठावीस कंपन्यांचे तपशील आहेत आणि या कंपन्यांची माहिती उघड केल्यास वर्षभर पुरेल असं देखील त्या म्हणाल्या. प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट मागे त्यांच्या कंपन्या कशा येतात यावर त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले. आता दमानिया यांच्या आजच्या आरोपाची तुलना त्यांनी दोन हजार बारा मध्ये केलेल्या आरोपाशी होते. त्याही वेळी पूर्ती घोटाळ्याचा त्यांच्यावर आरोप केला, पण पुढे यात काहीच तथ्य आढळलं नाही. पण जी बदनामी व्हायची ती झाली आणि पदही सोडावं लागलं. यावेळीही गडकरींना अशाच काही प्रसंगाला तोंड द्यावे लागते की काय अशा शक्यता व्यक्त होत आहेत. गडकरी यांच्यावरील आरोपांची चौकशी करण्यासाठी एक एस I T नेमली जाण्याची दाट शक्यता आहे. आता या सगळ्यामागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही रोल कसा आहे यावर चर्चा सुरू झाल्यात. गडकरींवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्याचवेळी देवेंद्र फडणवीस हे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. कदाचित गडकरींना हटवून त्यांच्या जागी देवेंद्र फडणवीस यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. मोदी आणि शहांना सध्या गडकरींपेक्षा फडणवीस परवडतात, त्यामुळेच Anjali damania यांना चावी मिळाली आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी निवडून येऊ नयेत म्हणून गुजरातमधून आदेश आले होते. त्या आदेशाचं फडणवीसांनी पालन केल्यामुळेच गडकरींची अडीच ते तीन लाखांची लीड सव्वा लाखावर येऊन ठेपली होती. Anjali damania ह्या एका धडाडीच्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, पण गेल्या अनेक वर्षात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर कधीच कुठले आरोप केले नाहीत. तर गडकरी गेले अकरा वर्ष झाले केंद्रीय मंत्रिपदावर आहेत. त्यांच्या घोटाळ्यांबाबत Anjali damania आताच का आरोप करतायत? Anjali damania कुणाच्या तरी इशाऱ्यावरून हे आरोप करतायत की nitingadkari खरंच चुकलेत? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. karyarambh चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.